नमस्कार विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, सदरक्षणाय खलनिग्रहणाय असं ब्रीद असणारी आपल्या महाराष्ट्र पोलिसाची तुम्हाला ही जर वर्दी मिळवायची असेल तर त्याच्यामध्ये पोरांनो, जे तुमचा लेखी परीक्षेचा शंभर मार्काचा पेपर होणार आहे त्याच्यामध्ये पंचवीस मार्कासाठी मराठी व्याकरण आहे आणि मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह. जर तुम्हाला मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रहामध्ये पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळवायचे असतील, आउट ऑफ मार्क मिळवायचे असतील, एका दर्जेदार शिक्षकाकडून हे दर्जेदार मराठी व्याकरण तुम्हाला शिकावं लागेल. त्याच्यासाठी आपण ऑफर सोडलेली आहे पहा. ठीक आहे, साडेतीन हजार रुपयाची बॅच फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्याचे डेमो लेक्चर हे पाच दिवस असणार आहेत. ते सुरू होत आहेत पाच तेवीस सप्टेंबर पासून दुपारी बारा ते एक. आपल्या बॅचची वेळ देखील बारा ते एकच असणार आहे. ही संपूर्ण बॅच ही वर्कबुकच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी शिकवली जाणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यासाठी तुम्ही या नंबरवरती संपर्क साधू शकता. बॅचचा कालावधी आहे तीन महिने, ही गोष्ट लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.